नमस्कार, मी श्रुती, कूक विथ ग्रॅनीमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. सणवार, पाहुणे रावळे, अगदी भाताची खिचडी जरी केली तरी पापड आपण लगेचच तळतो. आज आपण ह्या उडदाच्या पापडाचा वेगळा प्रकार म्हणजेच पापड रोल कसे करायचे ते पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओच्या प्रत्येक नोटिफिकेशन्स तुम्हाला येत राहतील. पापड रोलचे साहित्य असे आहे: उडदाचे पापड पाच नग, मूग डाळीचे पीठ चार टेबलस्पून, भाजलेले तीळ अर्धा टेबलस्पून, रिफाईंड तेल अर्धी वाटी, हिंग आणि हळद प्रत्येकी अर्धा पिंच आणि मीठ आवश्यकतेनुसार. तांदुळाची पिठी, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चिंचेचा कोळ प्रत्येकी एक टेबलस्पून, ओवा, धणे, जिरेपूड, तांबडं तिखट आणि गरम मसाला पाव टेबलस्पून. पापड रोल करण्यासाठी सर्वप्रथम आपण बॅटर बनवायला घेऊयात. त्यासाठी आपण येथे चार टेबलस्पून मुगाच्या डाळीचे पीठ घेत आहोत. हरभरा डाळीचं पीठ वापरलं तरी चालतं, पण पावसाळ्यात पचायला हलकं म्हणून मुगाच्या डाळीचं पीठ घ्यावं. त्यात ॲड करूयात एक टेबलस्पून तांदुळाची पिठी. तांदुळाच्या पिठीमुळे रोलला कुरकुरीतपणा पण येतो. अर्धा पिंच हिंग, अर्धा पिंच हळद, पाव टेबलस्पून जिरपूड, पाव टेबलस्पून गरम मसाला, अर्धा टेबलस्पून तीळ, पाव टेबलस्पून तांबडं तिखट आणि आता आपण घालणार आहोत पाव टेबलस्पून ओवा. हा ओवा आपण तळहातावर जरा चुरून घालूयात, म्हणजे त्याचा स्वाद छान येतो आणि तो दातामध्ये अडकतसुद्धा नाही. पाव टेबलस्पून मीठ इथं मी घालत आहे. तुम्ही मात्र तुमच्या चवीनुसार कमी अधिक मीठ घालू शकता. हे सगळे कोरडे घटक आपण चमच्याने हलवून घेऊयात, म्हणजे ते एकमेकांमध्ये व्यवस्थित एकजीव होतील. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून पुन्हा एकदा हलवूयात. आता घालूयात एक टेबलस्पून चिंचेचा कोळ. सहा महिने टिकणारा चिंचेचा कोळ कसा बनवायचा त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. आता त्यामध्ये आपण घालणार आहोत गरजेनुसार पाणी. गरजेनुसार थोडं थोडं पाणी घालून आपण दाटसर पण सरसरीत बॅटर करून घेऊयात. त्याची कन्सिस्टन्सी कशी हवी हे मी आता तुम्हाला दाखवणार आहे, ती तुम्ही पहा. आपलं बॅटर तयार झालेलं आहे. तुम्ही त्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता. बॅटरचं टेक्स्चर फार जाड नको आणि फार पातळही नाही. तयार बॅटर आता आपण पाच मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवूयात, म्हणजे बॅटरमधले मसाले छान मुरतात. इथे आपण उडदाचे पाच पापड घेतलेले आहेत. एक, दोन, तीन, चार आणि पाच. ह्या पापडांचे आता आपण रोल बनवणार आहोत. पापड कडक असतात, ते फोल्ड व्हावेत म्हणून आपण ते पाण्यात दोन ते चार सेकंद डीप करायचे. पापड पूर्ण भिजत न घालता पटकन उलटपालट करायचे, म्हणजे पापडाचा गिचका होत नाही आणि पापडातला कडकपणा निघून जातो. पापड छान निथळवून त्यातला पाण्याचा अंश काढून टाकूयात. पोलपाटावर पापड ठेवून त्यावर तयार बॅटर आपल्याला बोटाने पसरवून घ्यायचं आहे. बॅटर पापडाला लागेल असं लावूयात. पापड फाटणार नाही ह्याचीही दक्षता घेऊयात. आता आपलं सगळं बॅटर लावून तयार झालं आहे, त्याचा आपण रोल करूयात. हे अतिशय नाजूक काम आहे. हळूहळू पापड तुम्हाला उचलायचा आहे. हा रोल करताना तुम्हाला अळूच्या वडीची आठवण येत असेल. आपला एक रोल तयार झालेला आहे. आता आपल्याला बाकीचे रोलही असेच करायचे आहेत. अतिशय सावधपणे आणि व्यवस्थित सगळे रोल आपल्याला करायचे आहेत. लक्षात ठेवा, पापड जास्त वेळ पाण्यामध्ये भिजवून ठेवायचा नाही, नाहीतर त्याचा गिचका होतो. एक सांगायचं राहिलं की चिंचेचा कोळ करताना त्याच्यामध्ये थोडासा गूळ घालायचा, म्हणजे चिंच गुळाचं चटणीसारखं केलं कोळ की मग त्याचं चवही छान लागते. पापडाची चटणी, पापडाची भेळ ह्या गोष्टींनासुद्धा बरीच मागणी असते. ते पदार्थसुद्धा आपण हळूहळू करून पाहणार आहोत. इथे आपण स्टीमर घेतलेला असून त्याला दोन्ही बाजूने जाळी आहे. त्याला आपण छान तेल स्प्रेड करून घेऊयात, जेणेकरून आपले रोल्स त्याच्यामध्ये ठेवले की ते स्टीमरला चिकटणार नाहीत. आता अतिशय अलगदपणे प्रत्येक रोल उचलून आपल्याला स्टीमरमध्ये ठेवायचा आहे. आपले सगळे रोल ठेवून झालेले आहेत. इकडे पाण्याला आधण आलेलं आहे. आपण गॅसची फ्लेम बारीक करूयात आणि त्यावर रोल उकडवण्यासाठी ठेवूयात. त्यावर आपल्याला झाकण ठेवूयात आणि रोल पाच ते सात मिनटं वाफवून घेऊयात, म्हणजे ते दमदमवून वाफवले जातील.
सात मिनटं झालेली आहेत. रोल्स वाफवले गेले आहेत. आता आपण गॅस बंद करूयात आणि स्टीमरचं झाकण लगेचच काढूयात, म्हणजे पाणी वाफेचं रोल्सवर पडून रोल्स बिलबिलीत होत नाहीत. रोल्समधली सगळी वाफ निघून जायला हवी म्हणून उकडवलेले रोल्स आपण थंड करून घेणार आहोत. रोल्स एका डिशमध्ये आपण शिफ्ट करून घेऊयात आणि ते रेस्ट करण्यासाठी दहा मिनटं फ्रीजमध्ये ठेवूयात. तोपर्यंत गॅसवर अर्धी वाटी तेल पसरट पॅनमध्ये आपण तापत ठेवूयात. रेस्ट झालेले रोल आपण तळून घेऊयात. गॅस एकदम लो फ्लेमवर ठेवूयात. पटापट उलटपालट करायचे म्हणजे रोल्स जळत नाही. तुम्ही रोलचा कलर पाहू शकता. अशा पद्धतीने आपल्याला सगळे रोल्स तळून घ्यायचे आहेत. हे रोल्स तुम्ही चटणीबरोबर खाऊ शकता, सॉसबरोबर खाऊ शकता किंवा नुसते खाल्ले तरीसुद्धा ते खूपच चांगले लागतात. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.